भाऊ आहेत त्यांनी हा हित्यांना कळालं त्यांची काही टीमसुद्धा घर विजवण्यासाठी या ठिकाणी आली आणि काही अंशी यशस्वीसुद्धा झाली परंतु घर जवळजवळ म्हणजे गळालेलेच आहेत परंतु केळुंगण ग्रामविकास फाउंड ग्रामविकास मंडळ आणि बिरसा ब्रिगेड अकोलेच्या वतीनं काही मंडळी पुढे आली आणि काहींनी आर्थिक योगदान किंवा सामाजिक योगदानातून आ, या कुटुंबास काही मदत स्वरूपात काही वस्तू स्वरूपात काही आर्थिक स्वरूपात केळुंगण ग्रा ग्रामविकास मंडळ असेल किंवा बिरसा ब्रिगेड सह्याद्रीच्या वतीनं या ठिकाणी या कुटुंबास आपण देत आहोत परंतु चौदा ऑगस्ट रोजी ही घटना झाली आणि स्वातंत्र्याचा दिवस पंधरा ऑगस्ट होता आणि पंधरा ऑगस्ट रोजी स्वातंत्र्य असताना आदिवासींच्या वाट्याला कितपत स्वातंत्र्य आहे आणि कितपत आदिवासींच्या व्यथा वेदना या सरकारला कळाव्यात म्हणून आम्ही तीन चार दिवस झाले पहिल्यांदा आलो आणि मान्य अधिकारी किंवा तहसीलदार यांना कळवलं की बा अशी अशी घटना झाली आहे परंतु प्रकल्प अधिकाऱ्यांनी एक ताडपत्री या ठिकाणी दिली आणि बाकीच्या गोष्टी करतो म्हणून सांगितलं परंतु तशी कुठल्याही प्रकारची व्यवस्था नाही परंतु बिरसा ब्रिगेड किंवा केळुंगन ग्रामविकासच्या मंडळ मंदा, मंडळाच्या वतीनं मी एवढी ग्वाही देतो की या कुटुंबास घरकुल मंजूर करून देणं किंवा इतर ज्या जडित कुटुंब आहे त्या कुटुंबाशी जी पूर्ण व्यवस्था होईपर्यंत दो दोन्ही साथ देतील एवढं सांगतो आणि पुन्हा एकदा केळुंगण ग्रामविकास मंडळ आणि इतर सामाजिक जे कार्यकर्ते आहेत त्यांच्या योगदानातून ही छोटीशी मदत म्हणून या कुटुंबास देत आहोत ते त्यांनी स्वीकारावी एवढी एवढी विनंती करतो आणि ज्यांनी आर्थिक योगदान दिलेलं आहे पुनश्च त्यांचं आभार आणि बिरसा ब्रिगेडच्या सगळ्या पदाधिकाऱ्यांचे सुद्धा आभार धन्यवाद जय आदिवासी जो काही थोडाफार निधी जमा झाला होता तो आगा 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 आगा। होत। आज आम्ही त्यांच्या घराच्या दुरुस्तीसाठी त्यांना सपोर्ट करीत आहोत आणि बाकीच्या लोकांनाही असं आवाहन करतोय की आज यांच्यावर जी वेळ आली ती उद्या आपल्यावर येऊ नये यासाठी किंवा आपण त्यांच्या जागी राहून विचार करा त्यांच्यावर जी वेळ आली ती आज आपल्यावर आले असती तर काय केलं असतं तर त्याची थोडीसा विचार करून त्यांच्या भावना समजून घ्या एवढीच अपेक्षा करतो पाण्या पावसात त्यांना हे जे दिवस आलेले आहेत ते आपण दुःख थोडं वाटण्याचा प्रयत्न करावा अशी माझी अपेक्षा आहे अध्यक्ष तळपाडे साहेब तसेच माजी उपसरपंच तसेच बिरसा ब्रिगेडचे सचिव नवनाथजी जिंदळे तसेच गावचे माजी सरपंच हिरामनजी देशमुख तथा ग्रामपंचायत सदस्य भास्कर देशमुख ग्रामपंचायत सदस्य तसेच पांडुरंग देशमुख सोमनाथजी घोटकर यांनी ज्या आमच्या परिवाराकरता वेळ दिला आम्हाला जे जे काही आमच्या परिवारावरती जे दुःख कोसळले त्या दुःखामध्ये सहभागी झालात तसेच मा मी आभार व्यक्त करतो तसेच मी